सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 17 सप्टेंबर 2025 बुधवार उद्याच्या दरम्यान राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मोठी अतिवृष्टी तर काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती, हा पाऊस नेमका कोणत्या भागात होईल याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये 17-18 सप्टेंबर म्हणजेच उद्या परवा 2 दिवस मोठा पाऊस असणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील आपल्याला ढगाळ वातावरणासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर वाढणार आहे. मोठा मुसळधार पाऊस, जोरदार पाऊस या भागांमध्ये उद्या झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तसेच विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील उद्याच्या दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या परिसरात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता 18 तारखेला देखील महाराष्ट्रात पाऊस असेल. 19-20 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात मोठा पाऊस होणार आहे. मात्र हा पाऊस भाग बदलत होईल, दर एक दिवसाआड होईल. त्यानंतर मात्र 20 सप्टेंबरनंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. काही भागातील पाऊस 5 ते 6 दिवसांसाठी आपल्याला खंड घेतलेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.